वार्ड क्रमांक पन्नास शिवगंगा नगर अंबरनाथ पूर्व रहिवासी नागरिकांच्या व जनतेच्या मनातील भावी नगरसेविका भाजपा महिला आघाडी अंबरनाथ पूर्व शहराध्यक्षा समाजसेविका सुजाताताई दिलीप भोईर यांनी वार्ड क्रमांक पन्नास शिवगंगा नगर अंबरनाथ पूर्व येथील रहिवासी नागरिक माता भगिनींसाठी दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रविवार रोजी एक दिवसीय मोफत सहलीचं आयोजन केलं होतं. महाड गणपती वरद विनायक मंदिर पळसदरी, स्वामी समर्थ मठ मंदिर लोणावळा, नारायण मंदिर धामकारल्याची एकवीरा देवी मंदिर, गगनगिरी महाराज मठ मंदिर खोपोली एक दिवसीय मोफत सहल करून माता भगिनी नागरिकांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. सुजाताताई दिलीप भोईर यांनी वार्ड क्रमांक पन्नास शिवगंगा नगर अंबरनाथ पूर्व येथील साडेतीनशे ते चारशे नागरिकांना मोफत सहलीला घेऊन गेल्याबद्दल शिवगंगा नगर वार्ड क्रमांक पन्नास येथील माता भगिनी नागरिकांना मोफत सहल सुद्धा सहलीमध्ये उत्तम प्रतिसाद मिळाला. सहलीला आलेल्या सर्व माता भगिनी नागरिकांना दोन टाइम भोजन व दोन टाइम नाश्ता चहाची व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांनी उत्साहामध्ये सहलीचा आनंद लुटला आणि देवी देवतांचं दर्शन घेतलं आणि सुजाताताईंनी साडेतीनशे नागरिकांना आरामदायक विनामूल्य सहलीला देवदर्शनाला आरामदायक लक्झरी बसमध्ये घेऊन गेल्याबद्दल सहल व देवदर्शन घडवल्याबद्दल नागरिकांनी सुजाताताईंचे खूप खूप आभार मानले. सदैव जनतेच्या सेवेसाठी आपल्या विश्वासू सौ सुजाताताई दिलीप भोईर, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा, अंबरनाथ.
नमस्कार, मी सर्वांची सुजाताताई, भाजपा महिला शहर अध्यक्षा. आज आम्ही सगळ्यांनी आज आम्ही आमच्या शिवगंगानगरच्या सर्व नागरिकांना आम्ही इथं आज आम्ही साडेतीनशे लोक आलेलो आहोत आणि सात बस घेऊन आम्ही इथं एकविरा कारल्याची एकविराई नारायणी मंदिरला सध्या आम्ही इथं आहोत. खूप सुंदर आणि खूप मस्त शांत वाटतं, पण वेळाच्या अभावी आम्हाला लगेच जायला लागणार आहे इथून. आम्ही गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतला, महडचं वरद विनायकांचं दर्शन घेतला आणि पहिला आम्ही ते नढाईचे पाच मंदिर खूप सुंदर तिथंही वाटलं. परत नढाई आम्हाला नव्हतं पण तो आमचं आम्ही केलं. एक एक आम्हाला नवीन मिळतं आणि की आमची जनता आहे ना ती एवढी चांगली आहे की ती वेळेवर आलेली, म्हणून सगळ्यांचे धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की आजा सपना दीदी, आजा मावशी.
मला एवढ्या लांब कोण घेऊन आले पिकनिक?
समाजसेवक सुजिताताई भोईर हे मला एवढ्या लांब घेऊन आले. त्यांना मला म्हणजे ॲक्च्युली मी राहायला तसं ठाण्याला आहे, पण माझे व्याही इथे, त्यांनी मला ते सूचना दिली आणि त्यांनी मला इथे बोलवलं आणि त्या हिशोबाने सुजाताईंनी चांगली सेवा केली लोकांची. कारण आज एवढे मोठे तीन साडेतीनशे लोकांची अरेंजमेंट करणं काही सोपी नाही आहे. त्या तर त्या निदान त्यांनी चहा पाण्यापासून, नाश्त्यापासून, जेवणापासून खूप सुबक अशी लोकांना सेवा त्यांनी दिली आहे. आणि खरोखर त्यांचा म्हणजे एक देवाच्या कृपेने, या लोकांच्या आशीर्वादाने खरोखर त्यांना हे जे मिळतं हे खूप छान आहे. आम्हालाही त्यांचं बरं वाटलं आहे आणि याच्यापुढे त्यांनी अशी सेवा, लोकांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करत राहावे अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे एक शे जनसेवा ही ते करतायत, खूप चांगलं आहे. आज मला नाही म्हणजे आज मला हे नाही होत की किती वर्षापासून ते नगरसेविका ते मला नाही सांगता येणार, मी नवीन असल्यामुळे. तर त्या हिशोबाने आता मी एकंदरीत माझ्या नशिबात हे देवस्थान पण होतं आणि त्यांचं मला समोर दर्शनही झालं आणि गाठभेटही झाली, तर मी त्यांचं.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.